रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तररारा झाला न गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररारा झाला न गणपती माझा नाचत आला. मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्तिभावाने देवाला वाहू, गणरायाचे गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू, डोळे भरून देवाला पाहू. गाव हा सारा रंगून गेला न गणपती माझा नाचत आला. गाव हा सारा रंगून गेला न गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तरारा झाला न गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरारा झाला न गणपती माझा नाचत आला. वंदन माझे तुझ्या पाया, धरी शिरावर कृपेची छाया. वंदन माझे तुझ्या पाया, धरी शिरावर कृपेची छाया. भक्तालाही दर्शन द्याया, देवाधिदेवा ए गणराया, देवाधिदेवा ए गणराया. लहान थोरा आनंद झाला न गणपती माझा नाचत आला. लहान थोरा आनंद झाला न गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तरारा झाला न गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरारा झाला न गणपती माझा नाचत आला. अशी तुझी मंगलमूर्ती, दर्शन माझे पावन होती. अशी तुझी मंगलमूर्ती, दर्शन माझे पावन होती. लावून ज्योती ओवाळू आरती, आनंदाला आज आली या भरती. लावून ज्योती ओवाळू आरती, आनंदाला आज आली या भरती. गाव हा सारा रंगून गेला न गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा. ताशाचा आवाज तरारा झाला न गणुल्या माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरारा झाला न गणपती माझा नाचत आला. अन गणुल्या माझा नाचत आला.